दापोली तालुक्यातील देगाव येथील व सध्या लोटे येथे राहून चिपळूण येथील डीबीजे कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या सिद्धांत प्रदीप घाणेकर वय एकोणीस याचे शुक्रवारी मुसळधार पावसात डीबीजे महाविद्यालयाच्या कोसळलेल्या संरक्षक भिंतीखाली मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. सिद्धांत काल दुपारपासून बेपत्ता होता. त्याचा शोध घेत असताना त्याच्या मोबाईलचे लोकेशन कॉलेजच्या पडलेल्या संरक्षक भिंतीजवळ दाखवले गेले. अखेर आजही कोसळलेली संरक्षक भिंत बाजूला करून सिद्धांत घाणेकर याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. Sanskruti creation, Dapoli.